या ठिकाणी आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे, वारंवार असं सांगण्यात येतं की अध्यक्षांनी उमेदवारांना धमक्या दिल्या, मत नॉमिनेशन पेपर्स फाईल करायला दिले नाहीत. मी आपल्याला सांगू इच्छितो की त्या पोलिंग त्या ऑफिसमध्ये, निवडणूक कार्यालयात पाच वाजता सगळे जेवढे आतमध्ये होते त्या सगळ्यांना घेतलं गेलं. जे वेळेत आले नाही त्यांना बाहेर ठेवण्यात आलं. त्यात भारतीय जनता पक्षाच्या पण काही उमेदवारांना आपला अर्ज भरता आला नाही. वॉर्ड क्रमांक दोनशे बाराच्या आमच्या उमेदवार होत्या, त्यांना त्यांचा फॉर्म भरता आला नाही. त्यामुळे ही काय मी काय स्वतःच्या पक्षाचे फॉर्म भरण्यापासून कोणाला थांबवणार आहे का? त्यामुळे हा कायदा सगळ्यांसाठी समान आहे. ज्यांना रडीचा डाव खेळायची सवय आहे ते अशा प्रकारची कारणं सादर करत असतात.
सर, पण
तर तुम्ही
परंतु ते अ, संजय
तरीही
जाणीवपूर्वक हे केलं असं देखील एक आरोप होत होता, कारण की महाडिकांनी
मग मी तेच विचारतोय, जाणीवपूर्वक काय मी भारतीय जनता पक्षाचे फॉर्म भरण्यापासून थांबवू शकतो का? त्यामुळे हे बिनबुडाचे आरोप आहेत. ज्यांच्याकडे उमेदवार शेवटपर्यंत नव्हते, ज्यांनी एक आणि दोन वाजता उमेदवारांना एबी फॉर्म दिलाय, ते कसे अपेक्षा करतात? बिचारे उमेदवार पाचच्या आत येऊन कसे काय फॉर्म भरणार? तुम्ही रात्री दोन वाजता लोकांना एबी फॉर्म देतात आणि सांगतात उद्या सकाळी जाऊन अर्ज भर. यात चूक तुमची आहे. तुम्ही तुमच्या कार्यकर्ते आणि उमेदवारांबरोबर चुकीची भूमिका घेतलेली आहे. तुम्ही जर वेळेत त्यांना उमेदवारी दिली असती तर कदाचित त्यांना त्यांची उमेदवारी अर्ज भरता आले असते.
पण सर, तुमच्यावरती दुसरा एक आरोप जो केला जातोय की अ, गेले चार दिवस झाले तुम्ही राजकारणात सक्रिय सक्रिय झालेत.
अ, सं- पडताळणी समितीचा
राऊत म्हणतात अ, निष्पक्षपणे अध्यक्षांनी काम केलं पाहिजे, मात्र ते राजकीय.
कमळाबाईचं उपरणं घालून तुम्ही फिरताय हे योग्य नाही असं त्यांनी म्हटलं.
ज्या ज्या वेळेला मी विधानसभेत अध्यक्ष म्हणून माझी भूमिका बजावत असतो त्यावेळेला मी संपूर्णपणे विधानसभेचा अध्यक्ष म्हणूनच माझं काम करत असतो. ज्या वेळेला मी माझ्या मतदारसंघात काम करत असतो त्यावेळेला मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझ्या जनतेला न्याय द्यायचं काम करत असतो. त्यामुळे संजय राऊतांनी मला माझी जबाबदारी शिकवू नये. त्यांनी पहिली एक जबाबदार नागरिक कसा असावा याची थोडी शिक्षण शिकवणूक घ्यावी आणि मग हे सगळं बोलावं.
दोनशे पंचवीस मधली जी लढत आहे ती आता मैत्रीपूर्णच असणार आहे, काय नेमकं ठरलंय?
दोनशे पंचवीस वॉर्ड जो आहे त्यात भारतीय जनता पार्टीचे च्या उमेदवार आहेत हर्षिता नार्वेकर. त्यांच्यासमोर एकनाथ शिंदे साहेबांच्या उमेदवारांनी पण अर्ज भरलेला आहे असं मला वाटतं काही मुंबईतल्या मतदारसंघात दिसून येत आहे. आणि म्हणून इकडे मैत्रीपूर्ण लढत झाली तरी आमची तयारी आहे, आम्हाला काय अडचण नाही आहे. ही जागा आम्ही किमान दहा ते बारा हजार मताच्या मताधिक्याने निवडून आणणार.
सर, हिंदी में आ,
एक नाही, दुसरं की परत एकदा मराठी अमराठी वाद हा आवर्जून केला जातोय. जर याचा कॅल्क्युलेशन धरलं तर भाजपाला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला फटका बसेल असं तुमचं कॅल्क्युलेशन आहे?
<coughs> भारतीय जनता पार्टी ही कोणतीही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरतीच लढते. मुंबईत झालेला अभूतपूर्व विकास हा केवळ मराठी किंवा गैर मराठी लोकांसाठी नाही, मुंबईत राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्याचा फायदा झालेला आहे. आणि म्हणूनच कोस्टल रोड असेल, ट्रान्स हार्बर लिंक असेल, मेट्रो नेटवर्क असेल, महानगरपालिकेने कॉन्क्रिटायझेशन केलेले रस्ते असतील, असे अनेक कामं जी महायुतीने केली त्याच्या आधारावरती आम्ही निवडणूक लढत असल्यामुळे मराठी गैर मराठी हे सगळेजण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीशी राहतील याची.